नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा जो संवाद चालू आहे त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण औषधांचे स्प्रे घेतोय, भारी भारीतल्या औषधांचे स्प्रे घेतोय. दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच हजार रुपये एक एकरासाठी आपण एका वेळी स्प्रेला फवारणी करतोय. परंतु आपल्याकडंच असलेली नैसर्गिक संसाधनाचा वापर मात्र आपण नेमकेपणानं टाळतोय. त्यातलाच पी एस बी असेल, आझो असेल, रायझो असेल, ट्रायको असेल, सुडो असेल, बॅसी असेल, मेटा, व्होल्टी, बिव्हेरिया अनेक प्रकारचा बॅसिलस आहे. ट्रायकोडर्माचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. ह्यांचा वापर मात्र आपण परस्पर त्या टाळतोय. माझी विनंती आहे की ह्याचा वापरसुद्धा नेमकेपणानं करण्याचा प्रयत्न करा, कारण आपण त्याचा वापर टाळतोय त्याला कारण एक आहे की आपल्याला कायम सांगण्यात आले की ह्याचा यूज होत नाही, ह्याचा उपयोग होत नाही, हे मारलेलं चालत नाही, अपेक्षित रिझल्ट आपल्याला मिळत नाहीत, असं नेहमी फक्त सांगितलं गेलं आहे. त्यामुळं आपली अवस्था अशी आहे. मी तुम्हाला नेमकं सांगतो, ह्यातले काही फंगस असे आहेत की एकशे एकवीस डिग्री सेंटीग्रेडला सलग सोळा मिनटं उकळल्या तरच मरतात, अन्यथा मरत नाही आहेत. असे काहीतरी फंगस आहेत, ते वातावरण तयार झालं की पुन्हा ते चालू होतात. असे कितीतरी बॅक्टेरिया आहेत, कितीतरी फंगस ह्या P S B, K S B, azo, rhizo किंवा ट्रायकोसुडोचे बॅसिलसचे जे फंगस आहेत ते फंगस आपण एम पंचेचाळीसमध्ये मिसळून मारलो, ते मरायला काहीतरी कालावधी जातो, किल होण्यासाठी त्याचा वेळ जातो. तेवढ्या वेळेत एम पंचेचाळीस एक्सपायर होऊन जातं आणि तिथं तो फंगस काम करतो, किंवा तशी क्लायमॅटिक कंडिशन निर्माण झाली की पुन्हा तो जागा होतो. बघा मित्रांनो, सकाळी दवधुक्याच्या काळात खरोखर ट्रायकोसुडोसारख्या बुरशीनाशकांचा वापर करा. संध्याकाळी जाताना ट्रायकोसुडो बॅसीसारख्या बुरशीनाशकांचा वापर करा. मेटा, व्होल्टी आणि बिवेरिया ह्याचा वापर मिलीबगसाठी नेमका करा, तुफान रिझल्ट मिळतात. खोडकिडीसाठी जे आपण जमिनीतल्या आळ्या म्हणजे जमिनीतली हुमणी असेल, जमिनीतला उडदी असेल, जमिनीतला विषाणू किंवा ते जे किडी हार्मफुल आहे, उडीदीची अळी असेल, ह्या सगळ्यांना जमिनीतल्या जमिनीतच शोधून खाऊन मारण्याचं काम बटलर करतं. ह्यासाठी एकरी एक किलो बटलर ड्रीपमधून द्या, म्हणजे जमिनीतल्या किडी सगळ्या मरून जातील. वरच्या किडीसाठी आपण ह्याच्या फवारण्या घ्या. थ्रिप्ससाठी शंभर टक्के कंट्रोल मिळणारं औषध व्हर्टिसिलियम लिकानी आहे, शंभर टक्के कंट्रोल मिळतं, फक्त पाण्याची मात्रा जास्त लागते. अन्यथा केमिकल कंट्रोल आपण करतोय, त्यानं मित्रकिडी ज्यादा मारतात आणि शत्रू किडीसुद्धा मारतात, पण मित्रकिडी ज्यादा मेल्यामुळं जे शत्रू किडींची पुन्हा जी आवृत्ती जन्माला येते तिला खायला मित्रकिडींची आवृत्ती नसते. नैसर्गिक कंट्रोल मिळवण्याचा आपण इथून पुढच्या काळात प्रयत्न करायला पाहिजे, तरच आपला खर्चसुद्धा कमी होतो. बघा मित्रांनो, डावणीसाठी आपण ट्रायकोसोडोचा नेमका वापर करतोय, तुफान रिझल्ट मिळतात. ह्या गोष्टींच्याकडे आपण प्रॉपर इथून पुढच्या सगळ्याच पिकांच्या बाबतीत वळायला पाहिजे. टोमॅटो असेल, मिरची असेल, भुंगी मिरची असेल, आणि ह्यानं काय होईल, ह्या वांग्यावर औषधं असली मारल्यामुळं, प्रकाश सापळे लावल्यामुळं, गम पॅड लावल्यामुळं, कामगंध सापळे लावल्यामुळं जे चुकीच्या किडी आहेत, ज्या शत्रू किडी आहेत तेवढ्याच त्यात अडकतात. शास्त्रज्ञांनी खरोखर खूप मोठं संशोधन ह्यात केलेलं आहे आणि ते आपण आत्मसात करून आपल्या शेतावर लावायचं आहे. फक्त तेवढं करण्याचं काम खरोखर करूया करूया अशासाठी की आपले पैसे वाचतील. कारण वाढता जो दर आहे औषधांचा, खतांचा, तो दर अत्यंत वाढतोय. आपल्यालाच आपली शेती शिकून करावी लागेल अशासाठी. बागायतदार म्हणतो ना, मला आशा आहे की जैविक संसाधनाचा आपण वापर करूया आणि रोग आणि किडीपासून आपली शेती वाचवूया. माझी विनंती आहे, हे ऐकायला करायला आड फारसं आवडत नाही, कारण आपल्याला झटक्यात रिझल्ट पाहिजे असतात. भारताचा आयुर्वेद खूप मोठा आहे, जग मान्य करते, परंतु आपल्यालाच तिची फारशी किंमत नाही वाटत आणि सगळं संपलं की शेवटी आपण आयुर्वेदावर येतो. तसंच आहे ह्या रोग आणि किडींच्या बाबतीत सुद्धा. त्यामुळे माझी विनंती की पहिल्यापासूनच थोडासा निसर्गाचा समतोल राखत आपण काम करूया, कारण निसर्ग आपल्या एकट्याचा नाही, ह्या सगळ्या रोग किडींचा सुद्धा तो आहे. त्यांनासुद्धा आपण वेळीच कंट्रोल करत आणि आपल्या मित्रकिडी वाढवत आणि कमी खर्चात शेती करण्यासाठी हा प्रयोग नेमकेपणानं कराल ही आशा आहे. धन्यवाद.